मम्मी
चालू कर याच्यात टाक.
हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो आहे लेण्याद्रीला. तर मलाही माहीत नव्हतं आणि यांनाही माहीत नव्हतं, हेही पहिला कधी आले नव्हते. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी एवढं चढायचं आहे आणि मी खाली आल्यानंतर बघितल्यावरच ह्यांना बोल विचारलं पहिला की वरती चढायचं आहे का, तर हे बोलले नाही, मंदिर खाली आहे आणि वरती काहीतरी असेल, मला माहीत नाही, मी पण पहिल्यांदा आलो. त्यामुळं मी बिनधास्त झाले आणि जसजशी पुढे येईल तसं मला डोल्या वगैरे दिसायला लागल्या. मी पण पुन्हा यांना विचारलं तर हे बोलले मलाही माहीत नाही, बहुतेक मंदिर वरतीच आहे. तर मला एकतर तब्येत खराब होती माझी आणि यांचीसुद्धा तब्येत खराब होती, म्हणून मी यांना बोलले की आपण खालूनच जाऊ दर्शन घेऊन, नेक्स्ट टाईम आपण येऊ. तर हे बोलले नाही, काही होऊ दे, आपण वरती चढायचं. मग त्यांचा शब्द कसा डावलायचा म्हणून मी चढायला तयार झाले. चप्पल हातात घेतली आणि चढायला सुरुवात केली. अर्ध अंतर चढून आलो आणि तिथे पाण्याची सोय खाली आणि वर मधी एवढीच आहे नळ. वरती तुम्हाला मंदिराच्या इथे काही खायची प्यायची किंवा पाण्याची सुद्धा सोय नाही आहे. लहान मुलं वगैरे जर तुम्ही घेऊन जात असाल तर त्यांचं खाणं पिणं, पाण्याची बॉटल वगैरे सगळं सोबत घेऊन तुम्हाला जावं लागतं, कारण वरती पाण्याची सुद्धा सोय नाही आहे. पाण्याची सोय इथं मला दोनच ठिकाणी दिसली, ती म्हणजे एक तळाला जिथून आपण वरती चढायला सुरुवात करतो गेटच्या जवळ तिथे, आणि त्याच्यानंतर वरती मध्य मध्यभागी आल्यानंतर एक पाण्याचा नळ आहे, तिथं पाणी पिण्याची सोय आहे तिथं. त्यानंतर वरती कुठेही पाणी पिण्याची सोय नाही आहे, म्हणजे असेल कदाचित पण मला तरी दिसली नाही आहे. दर्शन घेण्यासाठी आम्ही वरती आलो. वरती आल्यानंतर थोडा वेळ बसलो, कारण खूप थकायला झालं होतं आणि मला दमसुद्धा खूप लागत होता. थोडा वेळ बसलो आणि मग दर्शन घेण्यासाठी निघालो. तर बरीच लोकं होते, लहान मुलंसुद्धा होते आणि बरेच लहान मुलं अशी चढून आले होते पायऱ्यावरती. त्यावेळी मला असं वाटलं की मी जर खालून गेले असते तर किती मूर्खपणा झाला असता माझा, की एवढी छोटी छोटी बाळंसुद्धा वर चढून येत आहेत आणि आपण एवढ्याशा चढण्याला घाबरून परत जायचं म्हटल्यावरती. मग मला वरती आल्यानंतर खरंच असं वाटलं की जे केलं ते योग्य केलं, कारण देवाच्या दारात येऊन परत जाणं चांगली गोष्ट नसते. तर त्यानंतर आम्ही वरती दर्शनासाठी जात होतो. तर पूर्ण हे डोंगरामध्ये आहे, तर आतमध्ये खूप थंडगार असं वाटत होतं, कारण आतमध्ये सगळं दगडाचंच असल्यामुळं खूप छान आणि थंडावा असं देत होतं शरीराला, मनालाही थंडावा देत होतं आणि शरीरालासुद्धा थंडावा देत होतं. आतमध्ये मंदिर कसं असेल हे पाहण्याची उत्सुकता जास्त होती, त्यामुळे यांना पटापटा घेऊन मंदिरामध्ये गेले.
तर हे बोलत होते की तू तर वर चढायला पण नाही म्हणत होती आणि आता काय एवढी घाई करते. पण त्यांना काय सांगणार आता, मी काहीच बोलली नाही आणि मी त्यांच्या पुढं जायचा विचार केला, पण तेच माझ्या पुढे गेले आणि मग मी दर्शन वगैरे घ्यायला आतमध्ये गेले आणि एवढं छान वाटत होतं. खरंच काहीतरी मिस केलं असतं जर खालच्या खाली गेलं असते तर. आणि दर्शनही गणपती बाप्पाचं खूप छान झालं. खूप लोकं होती आणि सगळे लोकं अशी वरती चढून दर्शन घेऊन छान असे बसले होते. आरती भेटली आणि आरती झाल्यानंतर मग आम्ही गणपती बाप्पाचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. बाहेरचं बाहेरचं लोकेशन तर अप्रतिमच होतं. खूप छान प्र प्रसन्न वाटणारं आहे लोकेशन. आणि जेवढं मंदिरामध्ये गार वाटतं ना, खरंच जेवढं वरून खालून आपण थकून दमून भागून येतो, घामाने भिजून येतो, तेवढंच मंदिरामध्ये पाय टाकल्यानंतर थंडावा मिळतो शरीराला, मनाला, सगळ्यालाच.
आणि खूप छान वाटतं. वरून हे दृश्य पाहतानाही खरंच खूप छान वाटत होतं. तिथे आम्ही दोघंच होतो, दोघांना फोटो काढायचा होता, त्यामुळं मग एक दादांना रिक्वेस्ट केली आणि मग त्यांनी आमच्या दोघांचे फोटो काढले. खूप छान छान दोन तीनच फोटो काढले, पण छान काढले फोटो त्यांनी. कारण अशा ठिकाणी आपण पुन्हा कधी जाऊ आपल्याला माहिती नाही, माहिती नसतं, जाता येईल की नाही हेही माहिती नसतं. त्यामुळं अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर फोटो आणि व्हिडिओज काढणं खरंच आजकाल गरजेचं असतं. आठवणीच्या रूपात आपल्याकडे बऱ्याच वस्तू फोटो आणि व्हिडिओ माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून राहतात, त्यामुळे ते करणं गरजेचं आहे. तर हा आहे, इथून एंट्री आहे. एंट्रीचे एका व्यक्तीचे पंचवीस रुपये आहेत आणि डोलीचे आणि डोलीचे एका व्यक्तीचे हजार रुपये आहेत. घेऊन जाऊन वरती दर्शन वगैरे करून ते लोकं खाली घेऊन येतात. आणि तुमच्यासोबत जर लहान बाळ वगैरे असेल तर त्याचा एक्स्ट्रा चार्ज आहे. तर इथं मी दाख हे केलेले आहे पाटी त्यांची, तर तुम्ही वाचू शकताय. तर खूप छान तेही दर्शन घडवून तुम्हाला डोलीमधून पुन्हा व्यवस्थित खाली आणतात. तिथे एंट्री जिथं आपण तिकीट काढतो त्याच्या पुढच्या बाजूला गेट आहे. गेटजवळ तुमचं तिकीट फाडलं जातं, पूर्ण नाही, थोडंसं फाडून पुन्हा तुमच्या तुमच्याकडे दिलं जातं आणि मगच तुम्हाला वरती सोडलं जातं. आणि जरा कमी अर्धं अंतर चालल्यानंतर तुम्हाला पाणी पिण्यासाठी एक जागा आहे आणि त्याच्यानंतर वरती मंदिरामध्ये पाण्याची वगैरे काहीच सोय मला दिसली नाही आहे. तुम्हाला जर कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. आणि जिथे आपण एंट्री करून गेट पास करून आतमध्ये जातो तिथे एक पाण्याची सोय आहे. आम्हालाही हे सगळं माहिती नव्हतं, तिथं गेल्यावरती समजलं. त्यामुळं आम्हालाही पाण्यासाठी खूप त्रास झाला. आम्ही बॉटल वगैरे काहीच घेऊन चढलो नव्हतो. आम्ही पूर्ण वरती जाऊन मग खाली आल्यानंतरच पाणी पिलं. इथं खरेदी करण्यासाठी घरगुती वापराचे जे का आपण लाकडी वस्तू वापरतो त्यासुद्धा इथं बऱ्या बऱ्यापैकी खूप छान छान होत्या. लहान मुलांच्या वस्तू वगैरे जसं मंदिराच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी सगळीकडं असतं तसंच होतं इथंसुद्धा. पण हे काही काही भानगडीत आम्ही पडलो नाही घेण्याच्या, कारण आता सध्या आमची ती परिस्थिती परिस्थिती नाही आहे की काही आम्ही खरेदी करू शकतो. फक्त मी विठ्ठल रखुमाईची एक मूर्ती घेतली, कारण बऱ्याच दिवसापासून मला इच्छा होती ती मूर्ती घेण्याची, पण ते देवस्थानाच्या ठिकाणावरूनच मला घ्यायची होती. त्यामुळे मी फक्त ती मूर्ती घेतली आणि देवबापाचा प्रसाद घेतला आणि आम्ही घरी यायला निघालो. हा पार्किंगचा एरिया आहे. इथं पे पार्क आहे, म्हणजे तुम्ही प्रत्येक गाडीला वेगळा चार्ज आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर, मोठ्या गाडींना वेगळा वेगळा चार्ज आहे. तर खूप छान वाटलं दर्शन घेऊन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.